आज आपण या प्रकारची एक travel Bag बनवणार आहोत. शिवायला ही बॅग अतिशय सोपी आहे आणि साधारण एखाद मीटर कापडामध्ये ही बॅग शिवून तयार होते. हा एक मोठा कप्पा आहे आणि या बाजूला इथे एक कप्पा आहे. यामध्ये एक पाण्याची बॉटल सहज बसू शकते. या बाजूला आपण इथे एक कप्पा दिलेला आहे. याचे बेल्टही छानपैकी मजबूत झालेले आहेत. घरातील उरलेले शर्ट पीस, पॅन्ट पीस किंवा काही कुर्तीची कापड असतील त्यापासून आपण अशा बॅगा बनवू शकतो. बॅगमध्ये साधारण दहा ते बारा साड्या सहज बसू शकतात. म्हणजे तीन चार दिवसाच्या प्रवासासाठी ही बॅग खूपच उपयोगी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ती फुकट आहे. यासाठी मी हे दोन क्विल्टेड पीस घेतलेले आहेत. मेन फॅब्रिक म्हणून मी हे शर्ट पीसचं कापड घेतलेलं आहे, मध्ये स्पंज टाकलेला आहे आणि खाली इथं मी अस्तर म्हणून साडीच्या कापडाचा वापर केलेला आहे. याची रुंदी आहे एकोणीस इंच आणि उंची मी साडे चौदा घेतलेली आहे. हा एक मी क्विल्टेड पीस घेतलेला आहे. आणखी याची रुंदी मी साधारण अडोतीस इंच घेतलेली आहे आणि अशी उंची दहा इंच घेतलेली आहे. मेन फॅब्रिकच्या कापडामधूनच या बेल्टसाठी मी दोन पट्ट्या कट केलेल्या आहेत. याची रुंदी मी चार इंच घेतलेली आहे. पट्टीची लांबी साधारण चाळीस इंच घेतलेली आहे. पॉकेटसाठी हे मी दोन अस्तरचे तुकडे घेतलेले आहेत. याची रुंदी मी साडेदहा घेतलेली आहे आणि अशी उंची ही साडेदहाच आहे. या तीन चेन घेतलेल्या आहेत. यातील एक चेन साडे एकोणीस इंच मापाची आहे आणि या दोन चेन अकरा इंच मापाच्या घेतलेल्या आहेत. यातील ह्या एकोणीस इंच मापाच्या तुकड्याला आता काही मार्किंग करणार आहोत आपण. यासाठी हा तुकडा असा मधोमध दुमडून घ्यायचा आहे. व्यवस्थित त्याच्या कडा जुळून घ्यायच्या आहेत आणि इथं मध्यावर असं मार्किंग करणार आहोत. हे जे मार्किंग केलेलं आहे मध्यावर, याच्या या बाजूला साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि याही बाजूला साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे वरती आपण साडेतीन इंचावरच मार्किंग करणार आहोत दोन्ही बाजूंना. वरतून इथे पाच इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे दोन्ही मार्किंग रेषेने जुळवून घ्यायचे आहेत. या दोन्ही तुकड्यांना मी इथं असंच मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे आपण बेल्ट तयार करून जोडून घेणार आहोत. बेल्ट तयार करण्यासाठी ही जी मेन फॅब्रिकची पट्टी आहे याच्या आतमध्ये मी एक कापडी पट्टी ठेवलेली आहे. या कापडी पट्टीमुळे बेल्टला छान मजबूती येते. या पट्टीच्या दोनही कडा आतल्या दिशेने अर्धा अर्धा इंच दुमडायच्या आहेत. पुन्हा अशा एकमेकांवर घ्यायच्या आहेत आणि संपूर्ण अशी सलग टीप देऊन हे दोन्ही बेल्ट तयार करून घ्यायचे आहेत. बॅगांना आपण वेगवेगळ्या प्रकारे बेल्ट जोडू शकतो. म्हणजे बेल्ट शिवण्याच्या आणखी काही पद्धती आहेत. चॅनलवर पुढे येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला ते बेल्टचे प्रकार नक्कीच पाहायला मिळतील.
हे दोन्ही बेल्ट मी तयार करून घेतलेले आहेत. या तुकड्यांना हे जे मार्किंग केलेलं आहे इथे आपण आता ही बेल्ट अशी जोडून घेणार आहोत आणि या इथपर्यंतच हा बेल्ट जोडून पक्का करायचा आहे. या बाजूचाही बेल्ट आपण इथं असं या मार्किंगवर जोडून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर हँड पर्स, स्लिंग बॅग किंवा शॉपिंग बॅगचे बरेच व्हिडिओज आहेत, ते तुम्ही नक्की पहा. बटव्याचे भरपूर प्रकारचे व्हिडिओज आहेत. तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर पर्स मेकिंगविषयी अगदी बेसिक बेसिक गोष्टींचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पर्समध्ये शिकण्यासारखे असंख्य प्रकार आहेत. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईकही करत जा. लाईक केल्यामुळे जरा प्रोत्साहन मिळतं shivnkam करायला. इथे या दोन्ही तुकड्यांनी मी बेल्ट जोडून घेतलेले आहेत. आता ही एकोणीस इंचाची चेन आपण या दोन्ही तुकड्यांच्या मध्ये जोडून घेणार आहोत. अशी टिप दिल्यानंतर ही चेन अशी वरच्या दिशेला वळून इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथे हा दुसरा तुकडा आपण चेनला जोडून घेणार आहोत. या तुकड्याला इथे चेन जोडल्यानंतर दाबटीप देऊन घ्यायची आहे. या चेनमध्ये आता आपण रनर टाकून घेणार आहोत. चेनमध्ये रनर कसा टाकावा याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि या चेनमध्ये मी दोन रनर टाकून घेणार आहे. हा जो एक मोठा अडतीस इंच मापाचा तुकडा आहे याच्या आपल्या दोन्ही बाजूंना आपल्याला चेन जोडून घ्यायची आहे. तर इथं वरतून दोन इंच माप घेऊन मी असं कट करून घेतलेला आहे. याही बाजूला दोन इंच माप घेऊन कट करून घेतलेला आहे. आता या दोन चेन आपण इथं कट केलेल्या जागी जोडून घेणार आहोत. हा तुकडा या चेनच्या बाजूला जोडून घ्यायचा आहे. याची चेन जोडल्यानंतर दोन्ही बाजूला दाबटिपा देऊन घ्यायच्या आहेत. या चेनमध्ये आता इथं रनर टाकून घ्यायचा आहे. पॉकेटसाठी जे अस्तरचे तुकडे घेतलेले आहेत ते आता यात आपल्याला मागच्या बाजूला जोडून घ्यायचे आहेत. इथं हा तुकडा आपण मागच्या बाजूला टाचण्याने फिक्स करून घेऊया. इथं खालच्या दिशेला अर्धा इंच असा आतमध्ये दुमडायचा आहे. इथे आपण टाचण्या जोडून घेणार आहोत आणि इथं चारही बाजूंना टीप देऊन घ्यायची आहे. ट्रॅव्हल बॅगमध्येही शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत. यामध्ये आपल्याला लहान मोठ्या साईजच्या बॅगा बनवता येतात. हे पॉकेटसाठी अस्तर जोडताना खालच्या बाजूला नेहमी दोनदा टीप देऊन पक्कं करायचं, म्हणजे टीप उसवण्याची भीती राहत नाही.
या बाजूला हे अस्तर जोडल्यानंतर इथे छान एक पॉकेट तयार झालेला आहे. असंच अस्तर आपण याही बाजूला जोडून घेणार आहोत. हा दुसरा अस्तरचा तुकडा आपण या चेनच्या खाली ठेवून इथे चारही बाजूने टिप देऊन घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी अगदी बारकाव्यांसकट माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ जर तुम्ही मधूनच स्किप केला तर तुमच्या लक्षात येणार नाही कुठे टिपा दिलेल्या आहेत, कुठे जोडलेला आहे. आणि व्हिडिओ पाहता पाहता चॅनलला सबस्क्राईबही करून द्या. हे पॉकेटसाठीचं अस्तर जोडल्यानंतर जास्तीचं झालेलं कापड कट करून हा तुकडा व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा आहे. आता बेल्ट लावलेला तुकडा घ्यायचा आहे आणि हा जो पॉकेट केलेला तुकडा आहे याचा मध्य आणि या मोठ्या तुकड्याचा मध्य असे एकमेकांवर जुळवून घ्यायचे आहेत. इथं आपण टाचण्याने फिक्स करून घेणार आहोत. ही बाजू इथं अशी व्यवस्थित जुळवून घ्यायची आहे आणि इथं टाचण्याने फिक्स करून घ्यायचं आहे. इकडची बाजू टाचण्याने फिक्स करायची आहे. इकडची बाजू इथे फिक्स करून घ्यायची आहे टाचण्यांनी आणि या टाचण्याने फिक्स केलेल्या जागेवर टीप देऊन आपल्याला हे पक्क करून घ्यायचं आहे. या मध्यापासून टीप द्यायला सुरुवात करत आहे. आपण जर नवीनच shivnkam करत असू तर आपण असा टाचण्यांचा आणि क्लिपचा वापर नक्कीच केला पाहिजे. यामुळे आपलं shivnkam अगदी सोपं होऊन जातं, कारण की टिपा देताना कापड सरकण्याची भीती असते. त्यामुळे आपण अशा छोट्या छोट्या टिप्सचा नक्कीच उपयोग केला पाहिजे शिवणकामामध्ये. हा राहिलेला भाग आहे आपण जोडून घेणार आहोत. या अशा बॅगा भरपूर प्रमाणात शिवून घरातूनच तुम्ही तुमचा छोटासा व्यवसाय निर्माण करू शकता. मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच सांगत असते की आपण घरातल्या घरात राहूनसुद्धा दोन पैशाची कमाई नक्कीच करू शकतो आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावू शकतो. हा इकडचा संपूर्ण भाग आपण जोडून घेतलेला आहे. आता राहिलेले जे दोन्ही मध्य आहेत हे पुन्हा एकत्र करायचे आहेत. पुन्हा इथं आपण टाचण्याने व्यवस्थित फिक्स करून घेणार आहोत आणि हा राहिलेल्या तीन बाजूही आपण शिवून घेणार आहोत. कापडी पर्स हा सुद्धा एक व्यवसाय होऊ शकतो. यामध्ये शिवण्यासारखे, शिकण्यासारखे असंख्य प्रकार आहेत. सुरुवातीला तुम्ही छोटे छोटे प्रकार शिवून पाहिले पाहिजेत. जसजसं आपण shivnkam करत जातो याच्यामध्ये तर आपल्याला नवीन नवीन आयडिया याच्यामध्ये सुचत जातात. तुमच्याकडेही काही नवीन आयडियाज असतील तर कमेंट करून तुम्ही नक्कीच शेअर करू शकता. इकडची राहिलेली अर्धी बाजू आपण पूर्ण करून घेणार आहोत. माझे व्हिडिओ पाहून तुम्ही काही पर्स, बॅगा शिवल्या असतील तर त्याचे फोटो माझ्या इंस्टाग्रामवर पाठवा. चारही बाजूने आपण ही बॅग व्यवस्थित शिवून घेतलेली आहे. याला तुम्ही आतून हवं तर पायपिंगही करू शकता. आता चेनच्या भागामधून ही बॅग आपण उलटवून घेणार आहोत.
बॅग उलटवल्यानंतर छानपैकी आपली बॅग तयार झालेली आहे. यामध्ये तुम्हाला मी काही साड्या ठेवून दाखवलेल्या आहेत, म्हणजे याच्यामध्ये अंदाज येऊ शकतो तुम्हाला की किती साड्या बसू शकतात. शिवल्यानंतर या बॅगची रुंदी अठरा इंच झालेली आहे आणि उंची साधारण नऊ इंच झालेली आहे. आपल्या चॅनलवर एका ताईंनी कमेंट केलेली होती आणि त्यांनाही अशा प्रकारची travel Bag बघायची होती, तर खास त्या कमेंटमुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.